सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप २ ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP. Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर १५गोवंश बैलाची वाहतूक करणाऱ्या एका आयशरला या रस्त्यावरील एका पेट्रोल पंपासमोर मंगळवार १४ ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:30 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या आयशरमध्ये १५ बैल किंमत ३,50,000 रुपये, MH 20 GC 7570 क्रमांकाचे आयशर वाहन किंमत 10 लाख रुपये असा 13,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. १५गोवंश जातीचे बैल कत्तल करण्यासाठी क्रूरतेने विनापरवाना वाहतूक करताना पोलिसांनी पकडले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरून मंगळवार १४ ऑक्टोबर रोजी रात्री 12:30 नंतर एका पेट्रोल पंपासमोर आयशर क्रमांक MH 20 GC 7570मध्ये १५गोवंश जातीचे बैल विनापरवाना कत्तल करण्यासाठी नेत असताना पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस शिपाई वैजनाथ मुंडे यांना मिळून आले. पोलिसांनी वाहन आणि चालक शेख उसामा शेख रफिक वय 23 वर्ष, किलनर अबुतला शेख बशीर वय 19 वर्ष, दोघे राहणार बोरगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेऊन मंगळवार १४ ऑक्टोबर रोजी पहाटे 4:12 वाजता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आयशर आणि १५गोवंश बैल असा 13,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी उपनिरीक्षक संजय पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 512/2025, कलम महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम 5 अ, 5 ब, 9, 11 सह कलम प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम कलम 11(1) ड अन्वे, चालक शेख उसामा शेख रफीक, किलनर अबुतला शेख बशीर, राहणार दोघे बोरगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सुपडू सेठ, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार जळगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चेक पोस्ट आहे की वसुली पोस्ट, सर्वसामान्यांना पडले संभ्रमात. सेलू मंठा या महामार्गावर असलेल्या देवगाव फाटा येथील चेक पोस्ट आहे की वसुली पोस्ट आहे, अशी चर्चा सध्या सेलू पोलिसांनी पकडलेल्या 15 गोवंश बैलाचा आयशर ताब्यात घेतल्यानंतर होत आहे. हा गोवंश बैल घेऊन जाणारा आयशर चेकपोस्ट वरून निघाल्यानंतर सेलू पोलिसांच्या हाती लागला.
चेकपोस्ट आहे की
म्हणून हे वसुली पोस्ट असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा.
चालक सय्यद बिलाल सय्यद लाल, वय 21 वर्षे, राहणार रहमान नगर.
सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदवे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू.
शेख कासिम शेख आयुब, वय 51 वर्षे, राहणार मौलाना आझाद नगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी बालाजी न्यूजपेपर agency, bus stand, Selu.
पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार.